ABCD आयत आहे. आकृतीत दिलेल्या माहितीचा उपयोग करून ax अधिक by बरोबर c या स्वरूपात एक सामायिक समीकरणे तयार करा. आपल्याला आयताची एक आकृती दिलेली आहे, त्याच्या सर्व बाजूंची लांबी देखील दिलेली आहे, त्यावरून एक सामायिक समीकरणे तयार करायची आहेत. प्रश्नामध्ये जी माहिती दिलेली आहे ती अगोदर लिहून घेऊयात. ABCD आयत आहे असं आपल्याला सांगितलेलं आहे, म्हणून इथे लिहून घ्यायचं आहे चौकोन ABCD हा आयत आहे. आयताच्या बाजू, आयताच्या समोरासमोरील बाजू ह्या नेहमी एकमेकांना समान असतात, म्हणून बाजू AB आणि बाजू CD ह्या एकमेकांना समान आहेत. तर आपण हे देखील लिहून घेऊयात. बाजू CD बरोबर बाजू AB, आणि याचं कारण लिहायचं आहे आयताच्या सम्मुख बाजू किंवा समोरासमोरील बाजू. आता यांची जी मापं दिलेली आहेत ती मापं भरूयात. म्हणून बाजू CD काय दिलेलं आहे तर 4x वजा y, म्हणून इथे लिहायचं आहे 4x वजा y बरोबर बाजू AB दिली आहे 2x अधिक y अधिक 8, 2x अधिक y अधिक 8. आता पुढच्या स्टेपमध्ये आपण काय करायचं तर चल असणारी सर्व पदं एका बाजूला घेऊन यायची. तर इथे 4x जसे तसे आले, त्यासोबत आपण 2x ला घेऊन येऊयात. तर 2x उजवीकडे आहेत ते अधिक आहेत, डावीकडे आणल्यानंतर ते होतील वजा 2x. त्यानंतर हे वजा y जसेच्या तसे आले. आता उजवीकडे पुन्हा अधिक y आहेत, ते जर आपण डावीकडे घेऊन आलो तर ते वजा y होतील, बरोबर. हे 8 जसेच्या तसे घेऊन येऊयात. 4x मधून 2x गेले, राहिले 2x. त्यानंतर वजा y वजा y, त्यामुळे वजाचं चिन्ह आलं आणि हे झाले 2y बरोबर 8. आता या समीकरणामध्ये सर्व पदांना 2 ने भाग जातोय, म्हणून आपण इथे लिहायचं आहे सर्व पदांना 2 ने भागून. 2 ने भाग दिल्यानंतर काय होईल बघा, 2x चे 2 ने भाग दिल्यानंतर झाला x, त्यानंतर वजा 2y ला 2 ने भाग दिला राहिला वजा y बरोबर 8 ला 2 ने भाग दिला, उत्तर आलं 4. तर हे आपल्याला एक समीकरण मिळालं. या समीकरणाला आपण नंबर 1 देऊयात. जे समीकरण मिळालेलं आहे त्याला आपण लगेच बॉक्स तयार करून घेऊया.
आपण इथे एक समीकरण मिळवलेलं आहे. आता दुसरं समीकरण मिळवूया. मग पुढे आपण आता ह्या दोन बाजूंचा विचार करूया, बाजू AD आणि बाजू BC. तर ह्या देखील एकमेकांना समान आहेत. तर इथे लिहून घेऊयात, बाजू BC बरोबर बाजू AD आणि इथे देखील कारण तेच लिहायचं आहे, आयताच्या सम्मुख बाजू, आयताच्या सम्मुख बाजू. यांची मापं दिलेली आहेत, ती मापं भरूयात. म्हणून BC दिलेला आहे आपल्याला x अधिक 4, x अधिक 4 बरोबर AD दिलेला आहे 2y. या समीकरणामध्ये जी सर्व चल असणारी पद आहेत ती एका बाजूला घेऊन येऊयात. त्यामुळे हा x जशाच्या जसा आला, अधिक 2y उजवीकडे आहेत, त्याला डावीकडे आणल्यानंतर ते झाले वजा 2y बरोबर हे जे अधिक 4 आहेत बरोबर चिन्हाच्या उजवीकडे घेऊन जाताना ते झाले वजा 4. हे आपल्याला दुसरं समीकरण मिळालं, त्याला आपण नंबर 2 देऊयात. दुसरं समीकरण जे मिळालेलं आहे त्याला आपण बॉक्स तयार करून घेऊया. तर बघा, आपल्याला एक सामायिक समीकरणे शोधायची होती आणि दोन्ही एक सामायिक समीकरणे आपण शोधलेली आहेत, म्हणून आपण इथे लिहून घ्यायचं आहे. म्हणून x वजा y बरोबर 4 आणि x वजा 2y बरोबर वजा 4 ही एकसामायिक समीकरणे आहेत. तर इथे आपला हा प्रश्न कंप्लीट झालेला आहे.